नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन यांची जी दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदासाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एकूण तीनशे पन्नास पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी जे आहे तर एस सी कॅटेगरीसाठी एक्कावन्न पदे आहेत, एस टीमध्ये अठ्ठावीस, ओ बी सीसाठी एक्क्याण्णव, ई डब्ल्यू एससाठी अडतीस, जनरलसाठी एकशे बेचाळीस असे टोटल तीनशे पन्नास पदे जे आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. आणि इथं पी डब्ल्यू डी उमेदवार जे आहेत तर त्यांच्यासाठी पण जे पदं आहेत तर ते देण्यात आलेले आहेत. तर इथं जी जाहिरात आहे एल आय सीची दोन हजार पंचवीससाठीची, तर ही खूप खूप महत्त्वाची पोस्ट आहे. जे विद्यार्थी याच्यासाठी इच्छुक आहेत, तर ज्यांची इंग्लिश आणि मॅथ व्यवस्थित आहे त्यांनी इथं नक्की अर्ज केला पाहिजे. अर्ज करण्यासाठी जे आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन, याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे, याची संपूर्ण डिटेल देण्यात आलेली आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती आठ न सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. याच्यासाठी जे आहे तर एक्झाम जे आहे तर ती प्रिलिम आणि मेन्स असे एक्झाम असतात. त्याची टेंटेटिव्ह डेट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तीन दहा दोन हजार पंचवीसला तुमची प्री एक्झाम होईल आणि तुमची मेन्स एक्झामची टेंटेटिव्ह डेट जी आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं नक्की अर्ज केला पाहिजे. ह्याच्यासाठी किमान वयोमर्यादा जी आहे ती तुमची आठ एकवीस ते तीस असणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये मग एस सी एस टीमधून असाल तर पाच वर्षाचं कन्सेशन आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं कन्सेशन आहे, जनरल पी डब्ल्यू डीमध्ये न असाल तर तुम्हाला दहा वर्षाचं कन्सेशन आहे, P W D S C S टीमधून असाल तर पंधरा आणि ओ बी सीमधून असाल पी डब्ल्यू डी उमेदवार तर तेरा वर्षाचं कन्सेशन आहे. एज रिलॅक्सेशनमध्ये एक सर्व्हिसमॅनसाठी पाच वर्षाचं आहे. त्यानंतर एस सी एस टीमधून असाल तर दहा वर्ष, ओ बी सीमधून असाल तर आठ वर्षाचं आहे. त्यानंतर एल आय सी एम्प्लॉईज असाल तर फर्दर रिलॅक्सेशन जे आहे तर ते पाच वर्ष आहे. तर याच्यासाठी अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते बॅचलर डिग्री तुमची असणं आवश्यक आहे. किमान तुमची डिग्री असणं आवश्यक आहे. ज्यांची डिग्री पूर्ण आहे तर ते सर्व विद्यार्थी याच्यासाठी पात्र असणार आहे. तर एल आय सी विभागाकडनं ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती केली जाते. आणि याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे बेसिक वेतन श्रेणी अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस अशी असणार आहे. मग याच्यासाठी जे आहे तर सोबतच याच्यासाठी तुम्हाला होम हाऊस रेंट अलॉटमेंट असतं, सिटी कॉम्पेन्सेटरी अलाउन्समेंट असतं, त्याच्यासोबतच तुम्हाला वेगळ्या ज्या फॅसिलिटी ज्या आहेत तर ते दिल्या जातात. असं टोटल जे आहे तुम्हाला एक लाख सव्वीस हजार असं जे पेमेंट आहे पर मंथ बेनिफिट जे आहे तर ते मिळत असतं. जे इच्छुक उमेदवार आहेत ते एल आय सीमध्ये अर्ज करण्यासाठी त्यांच्यासाठी ही महत्त्वाची जाहिरात आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे अर्ज करण्यासाठीची तर इथं देण्यात आलेले आहे. तर इथं बघू शकता S C S T P W D असेल तर पंच्याऐंशी प्लस जी एस टी आहे आणि अदर कॅटेगरी जर असेल तर सातशे प्लस जी एस टी असं असणार आहे. अप्लाय कसा करायचा त्याची स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत. यासोबतच प्रिलिमचा एक्झाम जो आहे तर तो कशा पद्धतीची असते, त्याच्यासाठीचा एक्झामचा पॅटर्न काय आहे तर ते देण्यात आलेला आहे. एकूण शंभर क्वेश्चन जे असतात त्याच्यासाठी मॅ मॅक्झिमम मार्क्स जे आहे सत्तर आहेत. परीक्षेचा कालावधी जो आहे तर ते एक तासाचा असतो आणि परीक्षेचं माध्यम जे आहे तर ते हिंदी आणि इंग्रजी अशा प प्रकारचं असतं. याच्यासाठी जे आहे तर रिझनिंग ॲबिलिटी, त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे तुमचं गणित बुद्धिमत्ता, इंग्लिश तुमची चांगली असणं आवश्यक आहे. ग्रामर, व्होकॅब कॉम्प्रिहेन्शन याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात प्रीसाठी. आणि मेन्स एक्झाम जे आहे तर रिझनिंग ॲबिलिटीवर असते. जनरल नॉलेज, करंट अफेअर्स असतं, डाटा ॲनालिसिस इंटरप्रिटेशनवर आहे, इन्शुरन्स अँड फायनान्स मार्केटिंग अवेअरनेसवर आहे. असे प्रश्न जे आहेत ते मेन्स एक्झामला विचारले जातात. जे विद्यार्थी जे आहेत त्यांचे व्यवस्थित अभ्यास आहे या वरच्या घटकांचा, त्यांनी इथं नक्की अर्ज केला पाहिजे. M P S C, U P S C देत असाल तर तुम्ही इथं नक्की अर्ज करा, खूप चांगली पोस्ट आहे. तर एल I सीमधली दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. हे जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, तिथूनही तुम्ही चेकआउट करू शकता. पण इथं नक्की अर्ज करा. अर्ज करताना काही इन्स्ट्रक्शन हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.